जसं आपण धावपळीच्या जीवनामध्ये आपल्या शरीराला महत्त्व देतो तितकंच आपण आपल्या केसांनाही महत्त्व दिलं पाहिजे. आपलेसुद्धा केस स्मूथ, शायनी आणि मस्तपैकी सुंदर दिसले पाहिजेत. तर आज मी तुमच्यासोबत छान अशी सिक्रेट रेमेडी छान अशी शेअर करणार आहे, ज्याने तुमची केस गळती पूर्णपणे बंद होईल आणि केस वाढण्यासाठी तसेच केसामधील डॅन्ड्रफ कमी होण्यासाठी छान अशी मदत होणार आहे. तर चला पाहूयात.
तर hello, me Kiran, welcome to my channel. कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? I hope सगळे मस्त मजेतच असणार आहात. आजचा व्हिडिओ सुद्धा मस्तपैकी तितकाच इंटरेस्टिंग होणार आहे, कारण की खूप छान असा सगळ्या महिलांना सगळ्यात बेसिक प्रॉब्लेम असतो तो म्हणजे केसांचा. त्याच्यावरती हा स्पेशल व्हिडिओ आहे. अगदी घरच्या घरी hairspa कसा करायचा, ज्याने आपले केस गळती होत असेल किंवा केसांमध्ये डॅन्ड्रफ असेल, केस तुटत असतील, केस ड्राय झालेले असतील, फ्रीजी झालेले असतील, तर पूर्णपणे हे आपले कमी होणार आहेत. आणि बघू शकता अशा पद्धतीने आपले जे केस आहेत ते इतके स्मूथ आणि सिल्की बनतात ना, तुम्ही तुमचा स्वतःचा विश्वास बसणार नाही की खरंच असं होऊ शकतं का. आणि तेही घरगुती ज्या घरातल्या वस्तू आहेत त्यांच्यापासूनच आपण करणार आहोत. आपल्याला कुठलाही एक्स्ट्राचा खर्च करायचा नाही आहे किंवा एखाद्या पार्लरमध्ये सुद्धा जायची गरज पडणार नाही. अगदी घरच्या घरी घरात असणाऱ्या वस्तूंपासूनच आपण हा hairspa करणार आहोत. मला बरेच जणांना प्रॉब्लेम होत असेल की, की माझे केस खूप गळत आहेत, तर खरंच मी सांगते की ही जी रेमेडी आहे ना, खरंच तुम्ही यूज करून बघा. तुम्हाला फर्स्ट वॉशमध्येच तुमचा रिझल्ट जो आहे ना इतका सुंदर मिळेल, इतके स्मूथ आणि हेल्दी असे इतके छान असे केस मिळतील ना, बघू शकता. तुम्हाला म्हणजे असं वाटेल की वाव, आधी का मला माहीत नव्हतं, आधी माहीत असतं तर मी इतके दिवस माझे केस किती हेल्दी झाले असते, असं तुम्हाला स्वतःलाच वाटणार आहे. मी छोटे छोटे टिप्स तुम्हाला सांगणार आहे, ते छान असे फॉलो करा आणि व्हिडिओ स्किप न करता बघा, कारण मी छोट्या छोट्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्या छोट्या छोट्या गोष्टी जर तुम्ही लक्षात ठेवून ह्या जर टिप्स फॉलो करून जर तुम्ही केसांची काळजी घेतलीत ना, खरंच तुमचे केस जे आहेत ना इतके सुंदर, इतके चमकदार, मऊ होणार आहेत. जर तुमच्या केसांची वाढ जरी होत नसेल ना, तर ही जर रेमेडी फॉलो केलीत ना, तुमचे केस सुद्धा वाढण्यासाठी छान अशी मदत होणार आहे. तर चला जास्त बडबड न करता आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात.
तर आपण इथे अगदी घरात सहज मस्तपैकी मिळणाऱ्या आणि सहज उपलब्ध होणाऱ्या छान अशा तीन वस्तू घेणार आहोत. त्याच्यामध्ये म्हणजे पहिले कढीपत्ता. कढीपत्ता हा अगदी आपल्याला कुठेही उपलब्ध होतो. अगदी तुम्ही बाजारात भाजी घ्यायला गेलात तरी तुम्हाला फुकटमध्ये हा कढीपत्ता सोबत दिला जातो. ह्याचे इतके फायदे आहेत ना, तुम्ही स्वतः विश्वास करू शकत नाही. तर इथे बघू शकता तीन ते चार काड्या कढीपत्त्याच्या घ्यायच्या आहेत आणि त्याची जी कढीपत्त्याची पानं आहेत ती अशी काढून घ्यायची आहेत. इथे मिनिमम तुमच्या केसांनुसार तुम्ही कमी जास्त कढीपत्ता यूज करू शकता. कढीपत्त्यामध्ये भरपूर सारा vitamin C, vitamin B, protein, antioxidant असतात, त्याच्यामुळे आपल्या केसांना छान अशी शाईन येते. तसेच आपले हेअरफॉल होत असेल तर ते कंट्रोल करतं. तसेच आपले जर केसांमध्ये जर डॅन्ड्रफ असेल तर ते क्लिअर देखील करण्यामध्ये कढीपत्त्याचा छान असा उपयोग होतो. तसेच इथे बघू शकता आपण जवस घेतलेला आहे, ह्यालाच अळशीसुद्धा म्हणतात. तर जवसमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असते, त्याच्यामुळे आपले जे रूट्स आहेत त्यांना स्ट्रॉंग ठेवण्यासाठी जवसाचे महत्त्वाचे काम होते. तसेच आपण इथे दोन चमचे मेथीचे दाणे घेतलेले आहेत. मेथीचे जा दाण्यांचा तर उपयोग तुम्हाला माहितीच असेल, सांगायची गरज वेगळी नाहीच आहे. तर तसंच बघू शकता इथे मी एक ग्लास जे आहे ते छान असं पाणी घेतलेलं आहे आणि पाणी छान असं उकळी येईपर्यंत तापून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ह्या तीन वस्तू टाकून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने मस्तपैकी छान असं त्याला दोन ते तीन मिनटं अजून उकळू द्यायचं आहे. आणि हे जे आपण टाकलेलं आहे ते छान असं जेल फॉर्मॅटमध्ये रेडी होतं. तर बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे आणि हळूहळू जेलमध्ये रूपांतर होत आहे. बघू शकता अशा पद्धतीने हलकंसं थिक जेल झाला ना की ते छान असं आपण ग पाणी जे आहे ते थंड करून घ्यायचं आहे, अगदी कोमट करून घ्यायचं आहे. बघू शकता आपला जेल रेडी झालेला आहे आणि छान असं ह्याला एका चाळणीच्या सहाय्याने आपण मस्तपैकी गाळून घेणार आहोत. तर बघू शकता अशा पद्धतीने हलकासा थिक जेल रेडी झालेला आहे. हा जो जेल आहे तो आपण मस्तपैकी आपल्या हेअर स्पाचं काम करणार आहे. ह्याच्यामुळे आपले केस इतके स्मूथ आणि शायनी बनतात आणि इतके सॉफ्ट बनतात ना, आणि याच्यामुळे अजिबात केस व तुम्ही विंचरताना तुटत नाहीत. आणि केसांमध्ये जर डॅन्ड्रफ झालेला असेल तर मेथीचे दाणे हे डॅन्ड्रफ रिमूव्ह करण्याचं काम तसं करतेच, तसे आपले जे स्प्लिटंट्स वगैरे केसांना झालेले असतील तर ते कमी करण्याचं कामसुद्धा ह्याच्यामुळे होतं. तर खरंच ह्याचा जो उपयोग आहे ना खरंच अमेझिंग आहे आणि ह्याचे इतके सारे बेनिफिट्स आपल्याला मिळणार आहेत. तर बघू शकता मस्तपैकी हे मी गाळून घेतलेलं आहे आणि हे छान असं जेल हा जो आहे तो थोडासा कोमट होऊ द्यायचा आहे आणि मग आपल्या केसांवरती अप्लाय करायचा आहे. हा जो जेल आहे तो आठवड्यातून तुम्ही दोन वेळा अप्लाय करू शकता. जेव्हा तुम्ही केस धुता त्याच्या अर्धा तास आधी हा केसांना छान असा लावून ठेवायचा आहे आणि नंतर केस छान असे नॉर्मल जो तुम्ही शॅम्पू यूज करता त्याच्याने सुद्धा धुवू शकता किंवा तुम्हाला शॅम्पू जर यूज करायचा नसेल तर फक्त वॉशसुद्धा ह्याच्याने केस करू शकता. तर बघू शकता आपला जेल जो आहे थिक असा रेडी झालेला आहे. मस्तपैकी असं जसं बाजारात तुम्हाला हेअर स्पाची क्रीम मिळते अगदी तसंच हा आपला जेल छान असा रेडी झालेला आहे. जर तुम्ही पहिल्यांदा जरी लावत असाल ना तर खरंच तुम्ही रिझल्ट ह्याचा बघू शकता. तुम्हाला इतकं केस टोनमध्ये लगेच फरक जाणवेल ना. तुम्ही मला स्वतः कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला याचा रिझल्ट कसा मिळाला. आणि तसेच ह्याच्यामध्ये दोन तीन थेंब तुमच्या केसांनुसार तुम्ही तीन चार थेंब किंवा पाच सहा थेंब असं तुम्ही केस जर मोठे असतील तर घेऊ शकता. कोकोनट ऑइल घ्यायचं आहे आणि छान असं मस्तपैकी हे जे आहे ते एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण छान असं केसांवरती अप्लाय करायचं आहे. केसांवर अप्लाय करताना केसामधील गुंता वगैरे काढून छान असे केसांचे दोन पार्ट करून घ्यायचे आहेत आणि मग अप्लाय करायला आपल्याला इझी पडतं. अगदी तुम्ही स्काल्पपासून तुमच्या केसांच्या रूटपासून ते केसांच्या पूर्ण शेंड्यांपर्यंत तुम्ही छान असं हे अप्लाय करायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने हाताने छान असं अप्लाय करायचं आहे. अप्लाय करताना काळजी घ्या की शक्यतो हे जेल आहे पटकन हातातून खाली घसरतं आणि खाली पडू शकतं, त्याच्यामुळे हळूहळू हलक्या हाताने मस्तपैकी छान असं केसांना लावून घ्यायचं आहे. तर बघू शकता पूर्ण रूटपासून ते पूर्ण केसांच्या लांबीपर्यंत आपण छान असं हे अप्लाय करून घेणार आहोत आणि मिनिमम किती मिनटं ठेवायचं हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघू शकता मी इथे मस्तपैकी केसांना लावून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने मस्तपैकी पूर्ण आपण केसांना लावून घ्यायचं आहे. दोन पार्ट केले ना केसांचे की लावायला सुद्धा इझी जातं आणि पूर्ण रूटला वगैरे अशा पद्धतीने आपण छान असं लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला स्काल्प जो आहे, जसं की तुम्हाला डॅन्ड्रफचा वगैरे प्रॉब्लेम आहे किंवा तुमच्या स्काल्पला इचिंग वगैरे होत असेल असेल तर ती सुद्धा कमी होते आणि ह्याचे काहीच साईड इफेक्ट नाही आहेत, कारण की हे आपण अगदी घरात मिळणाऱ्या घरगुती वस्तूंपासून केलेलं आहे. तर कोणीही हे लावू शकतं आणि ह्याचा रिझल्ट जो आहे तो खरंच तुम्हाला छान असा मिळणार आहे.
पण तुम्ही केस वॉश करणार असाल ना त्या त्या दिवशी तुम्ही छान असं छान असं हे जेल फ्रेश प्रिपरेशन करायचं आहे, अप्लाय करायचं आहे. आधी न बनवून ठेवता छान असं त्याच दिवशी केलं तर त्याचे रिझल्ट जे आहेत तर तुम्हाला अजून जास्त मिळणार आहेत. जर तुम्हाला टाईम नसेल तर तुम्ही आधीसुद्धा प्रिपेअर करून ठेवू शकता. तर अशा पद्धतीने मस्तपैकी आपण छान असं केसांना पूर्ण मी लावून घेतलेलं आहे, मस्तपैकी केसवर बांधून घेतलेलं आहे. कारण आपण अर्धा तास असंच ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण आपली कामेसुद्धा इझिली करू शकतो. तर अर्धा तास आपल्या केसांना जेलसुद्धा लावून होतं आणि आपण कामं करताना आपले केस मध्ये मध्ये येत नाहीत. तर छान असं आपण बन बांधून ठेवलेलं आहे आणि आता मस्तपैकी माझी कामं आवरून घेते, तोपर्यंत छान असं जेलसुद्धा केसांमध्ये छान असं ॲब्झॉर्ब होईल. त्यानंतर बघू शकता मस्तपैकी अर्ध्या तासाने मी केस धुतलेले आहेत आणि केस माझे मस्तपैकी वाळून झाल्यानंतर बघू शकता इतका छान वॉल्यूम आलेला आहे केसांना आणि केस इतके स्मूथ झालेले आहेत की मस्तपैकी स्वतःला मला विश्वास बसत नव्हता. म्हटलं चला ही रेमेडी खरंच खूप छान आहे आणि मला तुमच्यासोबत शेअर करावीशी वाटली म्हणून मी शेअर करत आहे. कारण जसा मला रिझल्ट मिळाला तसाच तुम्हालाही मिळायला हवा आहे. तसेच महत्त्वाचे म्हणजे ओल्या केसांमध्ये कोंब हा कधीच करायचा नाही, त्याच्यामुळे आपले केस तुटू शकतात आणि केस आपले डॅमेज होतात. तर नेहमी केस हे आपले छान असे सुकल्यानंतरच आपण केसांना कोंब करून घ्यायचा आहे. तर बघू शकता केस वॉश केल्यानंतर बघू शकता इतके स्मूथ केस झालेले आहेत आणि केसांवरती चमकसुद्धा छान अशी आलेली आहे. दर आठवड्यामध्ये तुम्ही मिनिमम दोन वेळा ही रेमेडी खरंच ट्राय करा आणि त्याच्यानंतर तुम्ही केसांचा रिझल्ट माझ्यासोबत नक्की शेअर करा. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ खूप आवडला असेल आणि ही रेमेडी खरंच युजफुल आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि केसांचं तुम्ही वॉल्यूम बघू शकता, तसेच केसांची ग्रोथसुद्धा छान अशी होते. तसेच वयाच्या आधीच केस पांढरे होतात तर हे सुद्धा होणे थांबेल. तर इतका छान असा रिझल्ट कोणाला नको आहे, नक्कीच हवा आहे ना सगळ्यांना. तर नक्की ही रेमेडी ट्राय करा आणि I hope तुम्हाला ही रेमेडी कशी वाटली. आणि अगदी घरच्या घरातल्या वस्तूंपासून आहे, कुठलाही आपल्याला खर्च करायची गरज नाही आहे किंवा एखाद्या पार्लरमध्ये जाऊन hairspa वगैरे करायची गरज नाही आहे. तर घरच्या घरी असा सुंदर असा तुम्ही hairspa करू शकता, तेही घरातल्या मिळणाऱ्या वस्तूंपासून. अगदी तुम्हाला कुठेही जायची गरज नाही आहे, पार्लरमध्ये सुद्धा जाण्याची गरज नाही आहे. इतका सुंदर असा रिझल्ट आपल्याला घरच्या घरी मिळू शकतो. तर मैत्रिणींनो नक्की ही रेमेडी ट्राय करा. खरंच मी आवर्जून सांगत आहे, जर तुम्हाला खरंच खूप हेअरफॉल होत असेल, तुमचे hair खूप तुटत असतील तर ही रेमेडी फक्त तुमच्यासाठीच आहे. आणि I hope तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर तुमचं नाव मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि तुमचा रिझल्टसुद्धा अगदी शेअर करायला अजिबात विसरू नका. तर अशा पद्धतीने आपण आपल्या केसांची काळजी ही नक्कीच घेतली पाहिजे.
तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुम्ही व्हिडिओ कुठल्या शहरातून तसेच कुठल्या गावातून पाहत हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका, कारण मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला आहे. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर मनापासून धन्यवाद आणि चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. तसेच भेटूया अशाच नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या, धन्यवाद.